नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, एक मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अपडेट काय आहे ते जाणून घेऊया. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणीचे सर्व नियम तुम्हाला तर माहीतच आहे. मात्र यामध्ये जर बघितलं तर जे आहे काही महिला जे आहे निकषामध्ये बसत नाही, म्हणजे ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या पुढं आहे किंवा ज्यांचे वय 65च्या पुढं आहे किंवा ज्यांचे वय 21च्या कमी आहे, तर त्यांना तर हा लाभ मिळतच नाही. मात्र आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तुम्हाला मी कायम दररोज सांगत आलेलो आहे की तुम्ही लवकरात लवकर जाऊन जे आहे eKYC करा. बऱ्याच लाडक्या बहिणींनी अजून eKYC केलेली नाही. तुम्हाला जर पुढचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला लवकरात लवकर eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. eKYC केल्यानंतर शासन ज्यांनी eKYC केले त्यांना पैसे देणार आहे. 15वा हप्ता तर तुम्हाला मिळालेला आहे, मात्र 16वा हप्ता तुमची eKYC असेल तरच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे येत्या 8 ते 10 दिवसामध्ये तुम्ही eKYC लवकरात लवकर करून घ्या. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी.